संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण जाहीर निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे ऐरोली विभागाच्या वतीने. तर या निषेध सभेमध्ये मी एवढंच बोलणार आहे. सर्वप्रथम मी या राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झालेला नसून त्याच्या हार्ट अटॅकने झालेले आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि देशाचे जो प्रमुख पदापैकी गृहमंत्री हा पद भूषवलेला तडीपार गृहमंत्री आहे अमित शाह, या अमित शहाचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. आणि संसदेमध्ये 147 SC ST जे खासदार आहेत त्यांना विनंती करतो की तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर या तडीपार गृहमंत्र्याची राजीनामा राष्ट्रपतीकडे मागून या तडीपार अमित शहाची संसदेतून तडीपार करावी अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.